यंदा सोयाबीनचे उत्पादन कमी घेऊन देखील गेल्या 3 महिन्यांत दरात कमालीची घसरण सुरू आहे. खाद्यतेलाबाबतचे केंद्र सरकारने धोरणाचा फटका हा सोयाबीन उत्पादकांना आता मोठ्या प्रमाणात बसला आहे. सध्या बाजारात प्रति क्विंटल 4800 रुपये दर असून उत्पादन खर्च पाहता शेतकऱ्यांच्या पदरात सोयाबीनचे गोटपाटही राहत नाही. गेल्या वर्षी दर वाढतील अशा आशेपोटी 7-8 महिने सोयाबीन हे घरात ठेवले असताना तीच वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सोयाबीनचे 55,000 हेक्टर क्षेत्र होते, मात्र दरातील अस्थिरतेपणामुळे शेतकऱ्यांनी हे सोयाबीन लागवड हळूहळू कमी होत असून हे क्षेत्र आता 42,274 हेक्टरवर आले आहे. यंदा खरीपात तर केवळ 36,473 हेक्टरवरील पेरणी झाली आहे, पण उशिरा आलेला पाऊस, त्यातच ऑगस्ट महिन्यात पडलेला पावसाचा खंड, कीड रोगांचा प्रादुर्भाव यामुळे उत्पादनात निम्म्याने घट झाल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यंदा सोयाबीनचे उत्पादन घटून देखील बाजारात मात्र अपेक्षित दर मिळत नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेत सरासरी 500 रुपयांचा दर हा कमी मिळत आहे. यासाठी केंद्र सरकारने खाद्यतेल आयातविषयक धोरण हे कारणीभूत मानले जात आहे, असे देखील शेतकऱ्यांकडून मत व्यक्त होत आहे.